श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. पितृपक्षात कावळा अशा पद्धतीने देतो शुभ अशुभ संकेत, पूर्वज अतृप्त असतील तर. घराच्या छतावर कावळा ओरडणे म्हणजेच पितृपक्षात घराच्या छतावर कावळा सतत येऊन आरडाओरड करत असेल तर ते अशुभ मानले जाते. याचा अर्थ असा की घरावर काहीही मोठे संकट येऊ शकते. कावळा घरासमोर बसणे. सूर्योदयाच्या वेळी तुमच्या घरासमोर पूर्व दिशेला कावळा बसला तर तो शुभ संकेत मानला जातो. यशस्वी होण्याचे ते लक्षण मानले जाते. कावळ्याने डोक्याला स्पर्श करून जाणं. पितृपक्षाच्या काळात कावळा डोक्याला स्पर्श करून जात असेल तर ते शकून शास्त्रांमध्ये अशुभ मानले जाते. यामुळे मृत्यू किंवा घातक काहीतरी घडण्याचा संकेत मानला जातो. कावळ्याने पायाने माती काढणे. घराच्या परिसरात एखादा कावळा येऊन पायाने माती खोदताना दिसला तर ते आर्थिक लाभाचे लक्षण मानले जाते. तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते. कावळ्याने पायाला स्पर्श करणे. या काळात कावळा तुमच्या पायांना स्पर्श करून निघून जाणं शुभ मानले जाते, ज्यामुळे तुम्हाला समाजात सन्मान आणि प्रतिष्ठा मिळू शकते. कावळा चोचीत तुकडा घेऊन जाताना दिसणे. पितृपक्षाच्या काळात कावळा चोचीत काहीतरी घेऊन निघाल्याचे दिसणं घरात धनधान्य आणि धनसंपत्तीचे लक्षण मानले जाते. कावळा पाणी पिताना दिसणं. कावळा पाणी पिताना दिसला तर हे कामातील अडथळे दूर होण्याचे आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त होण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.